मी अरुण घोडके, Shivchintan शिवपूर्व कालात शेतकऱ्यांना त्यांचा राजा कधी मिळालाच नव्हता. शिवपूर्वकालीन अवस्था म्हणजे अशी होती, कोणी येऊन रयतेस लुटावे आणि राज्य करावे, पण स्वराज्याची मुहूर्तमेढ करताना आणि नंतरही महाराजांनी प्रसंगी अतिशय कठोरतेने, प्रसंगी मृदुतेने, प्रसंगी सामंजस्याने, गनिमी काव्याने सर्व बौद्धिक कौशल्य पणाला लावून पहिल्यांदा शेतकऱ्यांचे राज्य निर्माण केले, ते वाढवले आणि रयत सुरक्षित करून टाकले. शिवपूर्व काळात शेतकरी समाज हा वतनदारांच्या लहरीवरती जीवन जगत असे. दुष्काळ असो, नापीक असो, अतिवृष्टीमुळे नासाडी हो, वसुलीचा रेटा हा वतनदाराच्या मर्जीप्रमाणे आणि लहरीप्रमाणे असे. अगदी नापिकांच्या काळात म्हणजे दुष्काळातसुद्धा वसुलीसाठी वतनदारांची फौज येत असे. शेतकऱ्यांना प्राण वाचवण्यासाठी भीतीने डोंगरदऱ्यामध्ये लपून बसायला लागत असे, अशी नोंद काही कागदपत्रामध्ये सापडते. वसुली करून आणि ती नाकारणे म्हणजे संसाराची राखरांगोळी करून घेणे, धुळदाण करून घेणे असे होते. शेतकऱ्यांची लूट करून बादशाहच्या खजिन्यामध्ये पैसा भरणारे वतनदार आणि त्यांचे राजे पातशाह यांनी रयतेची फारशी चिंता नसेच, त्यामुळे रयत ग्रासलेली होती. अशा परिस्थितीमध्ये शिवछत्रपतींनी पहिल्यांदा शेतकऱ्यांना न्याय दिला. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.